नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज मनसे प्रमुख Raj Thackeray मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. Raj Thackeray यांचे शिष्टमंडळ वर्षावर पोहोचले आहेत. दरम्यान आता Raj Thackeray आणि मुख्यमंत्री यांच्या भेटीचं कारण देखील समोर आलं आहे. उरण येथे यशश्री शिंदे या तरुणींचे झालेले हत्या हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवावे अशी मागणी यावेळी Raj Thackeray मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे करणार आहे. उरण येथे यशश्री शिंदे या तरुणींची झालेली हत्या हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवावे अशी मागणी Raj Thackeray हे मुख्यमंत्रीकडे करणार. कल्याण फाटा येथील गणेश घोळ मंदिरात अक्षता म्हात्रे या महिलेवर पुजाऱ्यांनी बलात्कार केला. या प्रकरणावर देखील Raj Thackeray यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करणार आहे. या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी Raj Thackeray यांनी करणार. आरक्षण आणि जातीवाद या विषयावर देखील Raj Thackeray यांनी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. तर झोपडपट्टी, पुनर्वसन, शहरांमध्ये वाढती गर्दी, पंतप्रधान आवास योजना, फेरीवाले, टोल नाका याविषयी उल्लेख देखील मुख्यमंत्री निवेदनात आहे. यासोबतच महायुती म्हणून मनसेची काय भूमिका असेल या विषयावर देखील मुख्यमंत्री आणि Raj Thackeray यांच्यामध्ये चर्चा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यात आलेल्या पूर, शहराचे नियोजन, वाढती बांधकामे आणि पाणी व्यवस्थापन आणि राज्याचे रखडलेले महत्त्वाचे प्रकल्प या विषयावर देखील Raj Thackeray मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपले काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.